Journey with Nikhil या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
अख्ख्या कोकणात आमची एकच आहे.
आता rahul dada patil आहेत ना, त्यांच्या फार्म हाऊसवर भेटणार नाही, त्यांचं जरा शेड्यूल पुढे मागे झालंय.
रात्रीत निघणार आपल्या कोकणामध्ये यायला.
फायनली राहुलभाई पाटील आपल्याला दिसलेले आहेत. फक्त थोड्याच वेळात आहे ना राहुलभाई पाटील यांची भेट होणार आहे. मित्रांनो, राहुल दादाला आता आपण भेटलो, आता आहे ना मथुरला भेटूया. हे बघा मथुरची गाडी आणि तिकडे आतमध्ये आहे mathur. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या YouTube channel journey with Nikhil मध्ये. मित्रांनो, कोकणात पावसाला झालेली आहे सुरुवात. मागचे आठ दिवस आहे ना कोकणात जबरदस्त पावसाची बॅटिंग सुरू आहे आणि तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे कोकणात पावसाला किती ओढ लागते आपल्या गणपती बाप्पाची. तीच गणपती बाप्पाची ओढ जास्त दिवस लांब नाहीये. गणपती बाप्पा आता फक्त नव्वद दिवसावर आलेत आणि आपले chipluncha maharaja patpujan sohla सुद्धा लवकरच आलाय आणि त्यासाठी विशेष उपस्थिती असणार आहे ती आपल्या bailgada क्षेत्रातील मोठं व्यक्तिमत्व असलेल्या राहुलभाई पाटील यांचं आणि बिनजोडचा बादशाह असलेल्या मथुरचं. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या आपल्या कार्यक्रमाला, जास्तीत जास्त प्रेम दाखवा. आता आपण चाललोय ना ते राहुलभाई पाटील यांना भेट घ्यायला, त्यांच्याशी थोड्या गप्पा गोष्टी करूच आपण, त्यांना निमंत्रण पत्रिका देऊया आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला मित्रांनो, मुंबईमध्ये आल्यानंतर आपण आता भेट देतोय ते प्रभाकर मडवी साहेबांना. त्यांना आमंत्रण देऊया आणि तेथून जाऊया थेट rahul dada patil यांच्याकडे. मित्रांनो, आता आपण आलोय बदलापूरला. प्रचंड ट्रॅफिक आहे. आता rahul dada patil आहेत ना, त्यांच्या फार्म हाऊसवर भेटणार नाही, त्यांचं जरा शेड्यूल पुढे मागे झालंय, त्यामुळे आपण चाललोय आता त्यांना भेटायला. ते जिथे थांबलेत ना तिथे आता आपण जातोय. मित्रांनो, फायनली राहुलभाई पाटील आपल्याला दिसलेले आहेत. समोर एक हजार एक फॉर्च्युनर ती आलेली आहे. हे बघा राहुलभाई पाटील. चला आता लवकरच भेट घेऊया त्यांची. मित्रांनो, राहुलभाई पाटील यांना भेटण्यासाठी आपण जातोय. अं, राहुलभाई पाटीलची गाडी एक जागा म्हणून मस्तपैकी थांबणार आहोत आपण. कोण कोण आले ना ते सांगतो तुम्हाला. समोर बाळाका आहेच, आकाश आहे, मी आहे, साई आहे आणि मागे ऋषी आणि राहुल सुद्धा आहे.
मागून टर्न
आणि पुढच्या गाडीत आहेत ना आपल्या लोट्यातील मित्र अं, म्हणजेच शुभम मोरे, शुभम मोरे दादा आहेत आणि आमरे दादा आहेत, ते दोघं आहेत.
शुभम तो गेला वाटला थांब.
आणि आपण सगळे मिळून खास आमंत्रण देण्यासाठी आपल्या chipluncha maharaja Ganeshotsav मित्रमंडळाचा patpujan sohla, त्यासाठी आपण आलेलो आहे ते राहुलभाई पाटील यांना भेटायला. थोड्याच वेळात, फक्त थोड्याच वेळात आहे ना राहुलभाई पाटील यांची भेट होणार आहे. फायनली आपण आलोय rahul dada patil यांच्या ऑफिसमध्ये. थोड्या गप्पा गोष्टी करू आणि त्यानंतर आपल्या चिपळूणच्या महाराजाच्या पाटपूजन सोहळ्यानिमित्त ते येणार आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ.
आपण बोललो शांत राहतो, उभा ऐकतो, सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक, त्याच्यात गुण आहेत, त्याच्यात देवाने दिलेली कला आहे, गुण आहे, तो देवरूपी बैल आहे, एक नंदी आहे असं.
एवढी पब्लिक असते पण
एक बरीच वर्षापूर्वी आम्ही नदीच्या किनारी राहतो सगळे.
तर नांगर तिथे शेती करायची, तो नांगराचा फाळ आहे ना, तो शेतकऱ्याला आणला, तो त्यांनी जोरात मारला, तर त्यातून रक्ताची पिचकारी उडाली.
अच्छा.
आणि पिचकारी उडाली, तो घाबरला. मग घाबरला, मग ती खालनं ती मूर्ती टाईप असं पडलं. हे बरेच वर्षापूर्वी. आणि मग त्यानंतर हे एकविरा मंदिर आहे, ती स्वयंभू आहे असं साक्ष अख्ख्या कोकणात आमची एकच आहे.
अच्छा. मी साक्षात देवी आहे.
आणि लोक कुठून कुठून येतात देवीला.
चला, मला पण दर्शन भेटेल ना. प्रॉपर सकाळी उठायचं, दूध टाकायला जायचं, मेहनत होती ना, शेती करायची, नांगर, तेवढे डोक्यावर ते भाडे कटिंग करून कापून, आहे का नाही? तर ते आपल्या मसलमध्ये ते ताकद राहते. म्हैस पाळायची म्हणजे खाऊ नाही, जोक नाही. त्याच्यामुळे आपले दंड असतात ना, एकदम मजबूत शरीर बनून जातं.
तर तुमची बॉडी चांगली.
असं आहे.
नमस्कार राहुल दादा, मी निखिल पवार, Journey With Nikhil या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. chipluncha maharaja गणेशोत्सव मंडळ चिपळूण यांच्याकडून सुद्धा तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर राहुल दादा, तुम्ही chipluncha maharaja गणेशोत्सव मंडळाच्या पाटपूजन सोहळ्यासाठी जून महिन्यात येणार आहात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम जेवढे माझे कोकणवासी आहे, माझे फॅमिली असेल, माझे मित्रपरिवार असेल, माझे जे तुम्ही मानणारे जेवढे मथुरला आणि मला सगळे फॅन फॅमिली कुटुंब असेल आपला, सगळ्यांना मी सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतोय. आणि कोकणातील लोकांचा खूप प्रेम आहे माझ्यावर, त्या प्रेमापोटी गणपती बाप्पांच्या पाटपूजन सोहळ्यासाठी मथुर आणि मी येतोय. आपलं ठरलं होतं दोन तारखेला यायचंय, पण दोन तारखेला आमचे फुलोरे मामा आहेत. दोन तारखेला ते अखंड आमच्या ज्या मुंबईमध्ये समालोचक म्हणून एक मोठा नाव आहे, जसा सुनीलदादा मोरेंचा आहे तसा इकडे आमचा फुलोरे मामांचा आहे. तर त्यांच्या मुलांचं हल्दी समारंभ आहे ना, मी त्यांचा एक कुटुंब प्रमुख म्हणून आहे, त्याच्यामुळे मला माफ करा. मी दोन तारखेला जसं हल्दी समारंभ होईल आणि मी दोन तारखेला त्वरित रात्रीच निघणार आपल्या कोकणामध्ये यायला. तीन तारखेला चार वाजता आपण मोठ्या उत्सवाने patpujan sohla आपण करूया आणि सगळे जेवढे कोकणवासी आपली फॅन फॅमिली कुटुंब असेल सगळ्यांनी इथे गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्या. आणि पुन्हा एकदा मी बोलतोय गणपती बाप्पा मोरया, कारण की आपल्या ज्या आपल्या समाजामध्ये हिंदू धर्मामध्ये सगळ्यात आधी कोणती चांगली सुरुवात करायला जाऊ तर गणपती बाप्पांच्या पूजेच्या नंतर आपण पुढची सुरुवात करत असतो नेहमीच. तर नक्कीच सगळ्यांनी प्रेम दिले अखंड महाराष्ट्राने मला, असाच प्रेम माझ्यावर असू द्या. आणि तुमचा सगळा कोकणवासी हे जेवढे माझे फॅन फॅमिली कुटुंब असतील, माझ्या आई बहिणी असतील, सगळ्यांचा असाच माझ्यावर आशीर्वाद असू द्या, मथुरवर असू द्या. जय श्रीराम.
मित्रांनो, राहुल दादाला आता आपण भेटलो, आता आहे ना मथुरला भेटूया. हे बघा मथुरची गाडी आणि तिकडे आतमध्ये आहे मथुर, चला त्याला भेटूया. मित्रांनो, हा बघा आपल्या सर्वांचा लाडका Mathur, Mathur one zero zero one. काय त्याचा रुबाब, एक नंबर, जबरदस्त. खूप जवळून पाहायला मिळतोय बघा.
फर्स्ट टाइम बघतोय आणि एवढ्या जवळून. मित्रांनो, समोर बघताय ना mathur आणि हा अर्जुन, म्हणजे आपल्या नंदीवर कसा जीव लावतात ना तो बघा. मित्रांनो, फायनली आलेलो आहे चिपळूणला. खूप छान एक्सपिरियन्स होता आज दिवसभरात आहे ना. आपण इथनं गेलो मुंबईत, त्यानंतर दादांशी भेट झाली. दादा एवढं भारी व्यक्तिमत्व आहे ना, तुम्हाला काय सांगू. म्हणजे आपण रील्समध्ये व्हिडिओमध्ये बघतो की दिलदार मनाचा, मातीतला माणूस, सर्वांचा आपुलकीचा किंवा सगळ्यांना आपलंसं मानणारा rahul dada patil, तो प्रत्यक्षात तसाच आहे. सर्वांशी मिळून मिसळून राहतो. म्हणजे आम्हाला सुरुवातीला वाटलं की व्ही आय पी व्यक्तिमत्व आहे, आपल्याशी कसं राहील, की पाच मिनिटं फक्त बोलणं. आम्ही जवळजवळ एक ते दीड तास त्यांच्यासोबत होतो. अगदी आम्हाला मोठ्या भावासारखे ते सांगत होते, गप्पा गोष्टी करत होते. खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि आम्हाला जो एक्सपिरियन्स आला ना, तो तुम्हाला तीन तारखेला अनुभवायला भेटणार आहे. तीन जूनला आपल्या chipluncha maharaja patpujan sohla आहे, तेव्हा येणार आहेत आपल्या बिंजोडचा बादशाह mathur आणि rahul dada patil येत आहेत ह्याच प्रांगणात. तर मी येतोय, तुम्ही सुद्धा नक्की या chipluncha maharaja patpujan सोहळ्याला.